सख्यानो, आज आपण शुभ सकाळ सख्यानो, मी Aashachi Shidoriतून बोलते. शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? मस्त मजेत असाल ना? आज आपण गवारीची भाजी करणार आहोत. त्यासाठी ही गवार, साहित्य बघा काय लागतं. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, जिरी मोहरी, कढीपत्ता, हिंग, तेल आणि हे आपलं कातलेलं ओलं खोबरं, किंवा ह्याला ऑप्शन असं आहे की तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, पण सगळ्या भाज्यांना तेच तेच टाकायचं. थोडा चेंज म्हणून आपण आज कातलेलं खोबरं टाकणार आहोत. गवारीच्या भाजीवर खूप छान होते. चला तर आपण सुरुवात करूया. आता आपण सर्वप्रथम काय करायचं, गवारीची भाजी एका छोट्या भांड्यात घेऊन ती थोडीशी परतून घ्यायची. थोडंसं तेल टाकायचं, एक टीस्पून तेल टाका आणि ते थोडीशी परतून घ्या, थोडीशी, म्हणजे ती शिजताना खूप छान होते. चला तर आपण आता गवारीला फोडणी देऊया. त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर भांडं कढई ठेवते. कढई तापायला लावलेली आहे आपण. ते थोडंसं तेल टाकूया. ही आपली एका साईडला गवार थोडी परतून घेऊया. परतलेल्या गवारीची भाजी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही तिला. मार्केटमध्ये सध्या खूप महाग आहेत भाज्या. तर आता आपण यामध्ये कांदा टाकूया. पहिली आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली कांदा. मोहरी तडतडली की आपण जिरे टाकूया, कढीपत्ता टाकूया थोडासा, छान वास येतो.
आता कांदा आणि हे टाकू, कांदा जिरे. अशी भाजी करताना ना सगळ्यांना काय करायचं, एक मोठा कांदा घेतला ना तर एक त्याचा अर्धा कांदा बारीक कापून घ्यायचा आणि एक अर्धा कांदा अशी कापं करायची, म्हणजे थोडीशी मोठे मोठे तुकडे करायचे. मोठे मोठे तुकडे केले की मग ते खूप चांगली होते भाजी. टोमॅटोच्या बाबतीत पण तसंच, अर्धा टोमॅटो बारीक कापायचा, अर्धा टोमॅटो मोठा मोठा ठेवायचा. टोमॅटो आता होत आलाय. एका बाजूला आपली गवार पण आता आपण परतून घेतली आहे, ती बंद करा, गॅस बंद करूया, गॅस बंद करूया तो. आता आपण फोडणीकडे जाऊ. तर आता कांदा टाकलाय, तो थोडासा गुलाबी झालाय आणि हा आपला मोठा कापलेला कांदा आहे की नाही, मोठ्या फोडींचा, तो पण टाकायचा त्यामध्ये. तो पण थोडासा परतून घ्यायचा. आपण हा आता गवार परतलेला गॅस बंद केलाय. आपण हा कांदा आता परतून घेऊया. त्यामध्ये थोडेसे नरम होण्यासाठी टोमॅटो घालूया, थोडे घाला, थोडे वरून घालूया. आता आपण एक अर्धा चमचा धना पावडर टाकूया. आणि अर्धा चमचा हळद, अर्धा किंवा थोडासा जास्त.
असं कांदा, टोमॅटो, हळद, हळदीचा वास छान येतोय. परत ह्याचा धन्या पावडरचा, धना पावडर पण छान वास येतो. आणि हळद अशी फोडणीत घातली की मग ती जरा रंग चांगला देते. आता आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया. बघा सगळ्यांना, 1 चमचा कांदा लसूण मसाला. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीत घालूया आणि नंतर अर्धी आपण ह्याच्यावर टाकूया. आता हे आपलं फोडणीचं सामान सगळं भाजून झालंय छानपैकी. हिंग टाकू थोडासा. आणि सगळ्यांना हे मसाले एकत्र येण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडायचं, थोडंसं. थोडीशी आपण मिरचीची भरड टाकूया. मिरची, आलं आणि अद्रकची थोडीशी टाकायची बघा, एक छोटा चमचा. आणि आता हे मिसळून घेऊन त्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे. आता फक्त त्यामध्ये आपण गवार सोडायची. मीठ टाकलंय, सगळं टाकलेलं आहे. गवार थोड्याशा तेलावरच परतायची हा, पाणी वगैरे नाही. 2 मिनिट वाफवली, 1-2 मिनिट की त्यामध्ये खोबरं टाकून देऊया. खोबऱ्याचा चव घेतला होता की नाही आपण तो, किंवा हा नसेल तुमच्याकडे खोबरं कातलेलं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घ्या, ह्याने पण मस्त चव लागते.
अशी गवारीची भाजी तयार आहे. बघा किती छान वाटते, सुंदर वाटते आणि लवकर होणारी. तुम्ही हे नक्की करून बघा आणि मग आवडल्यास मला Like करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यांनो, धन्यवाद.